नमस्कार, आता मी आहे बदलापूरमध्ये, बदलापुरातल्या गांधी चौकात आणि गांधी चौकात आपल्या सगळ्यांचं फेवरेट नारी सारीचं शॉप आहे. माझ्या बाजूला आहे मारुतीचं मंदिर आणि त्याच्या एक्झॅक्ट बाजूला नारी सारीचं शॉप आहे. आता लग्न सराई आहे किंवा इतके सगळे फंक्शन्स आहेत, तेव्हा नारी सारीजमध्ये नऊवारीवरती काय नेमके ऑफर आहेत किंवा काय नेमके डिस्काउंट आहेत आपण पाहूया. तुम्ही पाहू शकताय नारी सारीचं सुंदर असं शॉप. आत्ता मी वेअर केली आहे खूप छान अशी मस्तानी नऊवारी. तुम्ही कलर पाहू शकताय, व्हायब्रंट असा ऑरेंज कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये सुंदर अशी ब्ल्यू कलरची बॉर्डर आहे आणि अतिशय सुंदर असा पदर देखील दिलेला आहे. ब्ल्यू कलरचा पदर आहे. इतकी सुंदर नऊवारी. या नऊवारीची किंमत जरी 3200 असली तरी आता 20% ऑफमध्ये ही नऊवारी तुम्हाला फक्त आणि फक्त 2500ला मिळणार आहे. तुम्ही याचा फ्रंट तर पाहू शकताय, अतिशय सुंदर असं त्यावरती आपल्याला मस्तानी पॅटर्न पाहायला मिळतोय आणि तुम्ही बॅकही पाहू शकताय. स्टिच नऊवारी आहे. स्टिच जरी असली तरी ती कुठेही फुगत नाहीये. अतिशय कम्फर्टेबली मी ती वेअर केली आहे. यातला नेक्स्ट पॅटर्न पाहूया. यातला नेक्स्ट पॅटर्न आहे राजलक्ष्मी नऊवारी. यातही तुम्ही कलर पाहू शकताय, खूप छान असा पीच कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये मोरपिसी कलरची बॉर्डर दिलेली आहे. यात अजून पॅटर्न आहेत, मस्तानी पॅटर्न आहे हा. खूप सुंदर असा पोपटी कलर आहे आणि त्याला छान अशी राणी कलरची बॉर्डर दिलेली आहे. पुन्हा एकदा मस्तानी पॅटर्न आहे. यातही आपण पाहू शकतो की रेड कलरचा छान असा कलर आहे आणि त्याला येलो कलरचा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. यातला नेक्स्ट आपण पाहूया, खूप सुंदर अशी ब्राह्मणी पॅटर्नची नऊवारी आहे. तुम्ही डिझाईन पाहू शकताय तर सेम आहे पण पॅटर्न वेगळा आहे. सो तुमच्या चॉईसनुसार तुम्ही ब्राह्मणी, राजलक्ष्मी, राजनंदिनी अशा वेगवेगळ्या पॅटर्नच्या नऊवाऱ्या स्वतःसाठी खरेदी करू शकताय आणि सगळ्या नऊवारीवरती 20% ऑफची ऑफर चालू आहे. तेव्हा नारी सारीला लवकरात लवकर व्हिजिट करा. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवंय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. लवकरात लवकर नारी सारीला व्हिजिट करा. अशा सुंदर नऊवाऱ्यांची स्वतःसाठी, होणाऱ्या नवरीसाठी शॉपिंग करा आणि सुंदर दिसा.